तो दुष्ट दुर्जनच असतो. देशाचा द्रोह करतो का तोही दुष्ट दुर्जन असतो. आणि भगवंताचा विरोध जो करतो का आणि तोही दुष्ट दुर्जन असतोच. बाप जरी असला धर्मानं वागत नाही त्याला मारलंच पाहिजे, असा नियम आहे, असा कायदा आहे महाराज. बरोबर आहे ना? त्याला मारलंच पाहिजे. बाप असला म्हणून काय झालं? अरे तो धर्मानं वागत नाही, जे आपल्या धर्माचा ती करीत नाही आचार, मग त्याला मारायलाच पाहिजे. हे असं शासन आहे महाराज. ह्याला धर्म म्हणतात. मारलं ती बरं झालं म्हणला. कोण म्हणतो? वर्षकेत म्हणला. बोला.
क्षत्रिय होता सबळ, परिकीर्तीने भरिले भूमंडळ, तरी तो डाग काढील समूळ, श्याम कर्ण आणि नमी.
श्याम कर्ण नमी.
आणि
कीर्तीनं सबळ होता महाराज कर्ण, बरं का. कीर्तीनं त्रिभुवन गाजलं होतं, बरं का. शक्तीनं सबळ होता आणि कीर्तीनं त्रिभुवन गाजलं होतं, पण धर्माच्या विरोधात वागत होता. वागत होता का नाही धर्माच्या विरोधात? धर्माच्या विरोधात वागत होता, देशाच्या विरोधात वागत होता. आणि मी त्याचा मुलगा आहे, मी त्याचा मुलगा आहे. मी धर्माच्या विरोधात वागणार नाही, देशाच्या विरोधात वागणार नाही, देवाच्या विरोधात वागणार नाही. मी निश्चित श्याम कर्ण घोडा आणील आणि माझ्या बापाचा कलंक धुवून काढील. याला वर्षकेत म्हणतात किंवा कर्णपुत्र म्हणतात, असं त्या ठिकाणी त्यानं बोलून दाखवलेलं आहे.
ऐकोनी वृषकेताचे वचन, हृदय धरी तया भीमसेन.
शाबास.
तो घटोत्कच पुत्र मेघवर्ण, येवोनिया बोलतासे.
येवोनिया बोलतासे. असा वर्षकेत बनल्यानंतर भीम आले आणि भीमानं आपल्या हृदयाच्या ठिकाणी वर्षकेताला धरलेलं आहे.
म्हणे मी
तेवढ्यामध्ये घटोत्कच आला. होय, आपल्या भावाचा पुरुषार्थ बघून भावाला तर आणखी पुरुषार्थ निर्माण झाला महाराज. व आता घटोत्कच म्हणजे भीमाचा
घटोत्कचाचा पुत्र. घटोत्कचाचा पुत्र.
काय नाव आहे?
मेघवर्ण.
मेघवर्ण आला. मेघवर्ण आला. आपला भाऊच आहे म्हणले हा कोण? वर्षकेत का चुलताय? चुलता. वर्षकेत हा आपला चुलताय. अरे तो पुरुषार्थी आहे आणि मी सुद्धा त्याच्यासारखा पुरुषार्थी आहे. मग मी आता वर्षकेताला सहाय्य करायला पाहिजे म्हणून करता तोही गरजतच आला, मोठ्यानं बोलत आला आणि काय म्हणू लागला ऐका.
म्हणे मी आणि वृषकेत गगनपंथे जावनी अकस्मात.
ओहो.
श्याम कर्णानो त्वरित, पहा पुरुषार्थ बाळकांचा.
पहा पुरुषार्थ
बाळकांचा.
मी आणि वृषकेत मेघवर्ण म्हणू लागलेला आहे. आता जातो आणि अश्व घेऊन येतो, घोडा घेऊन येतो. आमचा तरी पुरुषार्थ बघा. काकाला इथंच राहू द्या, काकाचं आता वय झालेलं आहे. जरी शक्ती असली तरी अंगाला वात चढलेली आहे. दिसायला मोठे दिसतात पण कार्य करणार नाहीयेत. इथंच राहू द्या त्यांना. आम्ही चपळ गतीनं जातो आणि दोघंच तो अश्व घेऊन येतो. अशा प्रकारे तो मेघवर्ण म्हणू लागलेला आहे.
दोघे म्हणती भीमासी, तुम्ही असावे आमच्या पाठीशी.
वा.
धर्म म्हणे ऋषिकेशी, आलियाविन हे कार्य नव्हे.
आलियावेन हे कार्य नव्हे. वृषकेत आणि मेघवर्ण भीमाला म्हणतायत, काका तुम्ही फक्त आमच्या पाठीमागे यायचं आणि निवेदन काय आहे ती बघायचं, फक्त उभा राहायचं, आम्ही काय करतो ती बघायचं. पण धर्मराजाला विश्वासच बसाना. होय, पोरा स्वराच्या बोलण्यावर कुठं विश्वास बसत असतो का म्हाताऱ्याला? धर्मराजे म्हणतात भगवंताला, भगवंता हे सगळं जर आलं तरच होईल ना. आता रिकामीच बोलातीच भातन बोलातीच कडीन, घ्या आणि खा, काय खा. होय, त्यांच्या बोलावर, लहान लेकराच्या बोलावर विश्वास कुणाचाच बसत नाही. बसतो का? आणि हे कार्य केलेलं नसताना म्हणून मेघवर्णावर आणि वर्षकेतावर धर्मराजाचा विश्वास बसाना भगवंताला म्हणू लागलेले आहेत.